विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने मुंडन व शिवजलाभिषेक करीत निवेदन सादर खामगाव दिव्यांग विधवा निराधार अनुदान सहा हजार करण्यात यावे शेतकरी कर्जमाफी करण्यात यावी यासह विविध मागण्यांकरिता बच्चू कडू यांनी अमरावती ते यवतमाळ या पदयात्रेतून दिव्यांग विधवा निराधार शेतकरी मच्छीमार आदी मागण्या करीत यवतमाळ केस पदयात्रेचे समाप्ती आंदोलन होत आहे त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता विराट मल्टीपर्पस फाउंडेशन दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून आठ दिव्यांगांनी मुंडन करीत हिंदी भाषिक पहिला श्रावण सोमवार च्या निमित्त सादत शिवजल अभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना तहसीलदार सुनील पाटील खामगाव यांच्यामार्फत मनोज नगर नाईक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन सादर करण्यात आले दिव्यांग निराधार अनुदान सहा हजार करणे व शेतकरी कर्जमाफी करणे दिव्यांग शेतकरी शेतमजुराचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांनी अमरावती ते यवतमाळ अशी पदयात्रा काढली आहे या यात्रेमध्ये मांडलेल्या विविध मागणीची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तत्काळ व्हावी वाढत असलेली महागाई यावर मात करण्यासाठी समाजातील शोषित वंचित असलेल्या घटकांसाठी वेळोवेळी विविध पक्ष संघटना सामाजिक संघटना यांनी दिव्यांग विधवा निराधार अनुदान यामध्ये वाढ व्हावी अशी मागणी विविध निवेदने आंदोलनाच्या माध्यमातून लावून धरली होती यांची दखल घेत सहा हजार रुपये करणे गरजेचे आहे तसेच शेतकरी कर्जमाफी व्हावी यासाठी विविध पक्षकारांचे पक्ष संघटना यांनी केलेल्या असतानाही ती झाली नाही ती करण्यात यावी सोबतच बच्चू कडू यांनी केलेल्या विविध सामाजिक मागणीची दखल घेण्यात यावी हे निवेदन देतेवेळी चंद्रकांतजी शिंदे यांची उपस्थिती लाभली तर या मागण्यांना न्याय देण्याकरिता प्रहार जनशक्ती शहराध्यक्ष शत्रुघुनिंगळे दिव्यांग शक्तीचे शेखर तायडे मिलिंद धुंदर गजानन देवगिरीकर दीपक चिकाने विनोद पवार अमोल वसे सिद्धांत अमोरे आंबोरे मनोज पालीवाल या दिव्यांगाने मुंडन केले यावेळी मिलिंद पंधू पवार अभय ज्योत अभय तराळे महेंद्र चंगानी संतोष आठवडे सुनील तिपकरी मोहम्मद रईस पुरुषोत्तन अग्रवाल वसंत चिकलकर सचिन डोमाळे श्रीकृष्ण भागवत बापू दामोदर मनीष तांबटकर संजय वशंकर गोपाल मात्रे कविताताई इंगळे पल्लवीताई पाट पाटील प्रणाली प्रनाल, प्रणालीताई देवगिरीकर साक्षीताई वाघ आदी यावेळी उपस्थित होते जवळपास या आंदोलनात शासनाला जागे करण्या हेतू आठ ते दहा दिव्यांग बांधवांनी मुंडन आंदोलन आंदोलन करीत आपला मनापेक्षा जागृत व्हावं या करता आंदोलन केलेलं आहे सोबतच आज हिंदी भाषिक लोकांचा श्रावण सोमवार असल्यामुळे त्यांच्यासाठी व त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी जल शिव जलभिषेक कार्यक्रमही संपन्न केलेला आहे